भारतीय जनता पक्षाचा आज स्थापना दिवस असून हा दिवस कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. सोनपेठ येथील भाजपा कार्यालयाच्या समोर भाजपचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय भांडुळे यांच्या हस्ते पक्षाच्या झेंड्याचं ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हा सरचिटणीस शिवाजीराव मवाळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य मल्लिकार्जुन सौंदळे, महिला मोर्चाच्या जिल्हा सरचिटणीस मीना सावंत, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष मारोतराव रंजवे, युवा मोर्चाचे पाथरी विधानसभा प्रमुख संतोष अंबारे, ज्येष्ठ मार्गदर्शक नागनाथ सातभाई यांच्यासह सोनपेठ शहरातील व्यापारी केदार वलसेटवार, मुक्ताराम जैतपवाल, बाळासाहेब कराळे आणि कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा सहा एप्रिल हे स्थापना दिन आहे आणि या दिवसापासून चौवेचाळीस वर्ष झालेले आहेत. आज त्यांचा स्थापना दिन साजरा केला. दोन खासदार होऊन आज एक तीनशे दोन खासदार आहेत आणि देशात सर्व राज्यात सरकार आहे, आमदार आहेत. अशा पक्षाचा सर्वात जगात मोठा असणारा पक्षाचा आज स्थापना दिन आहे आणि स्थापना दिन साजरा करण्यात आला.
प्रतिनिधी आशिष मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Sonpeth.